अनिताताई घोडके, माजी पंचायत समिती जुन्नर, शरदांना चौधरी, नितीनजी दांगट आणि सर्व पत्रकार या सर्वांची श्रद्धांजली या ठिकाणी प्राप्त होते.
कैलासवासी वसंतराव भालेराव यांना अखेरचा निरोप, अखेरची यात्रा वाहण्यासाठी दुःखित अंतःकरणाने उपस्थित असलेले परिवाराचे आप्तेष्ट आणि नातेवाईक, कबीर महाराजांनी या ठिकाणी प्रवचनातून आपल्याला प्रबोधन केलेले आहे, ज्यांची श्रद्धांजलीसाठी या ठिकाणी विशेष उपस्थित आहे ते आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आमदार दिलीपराव वळसे पाटील. खरं तर सभापतींच्या बाबतीत बोलायचं झालं तर जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समितीचे सभापती, मार्केट कमिटीचे सभापती, अनेक पदवी भूषत असताना खरं तर समाजाच्या उपयोगी आपण काहीतरी देणं लागतो म्हणून खऱ्या अर्थानं समाजामध्ये अनेक त्यांना सहकार्य करायचं, मदत करायचं, विकासाची कामं करायचा ध्यास त्यांनी त्या ठिकाणी घेतला होता आणि तो परिपूर्ण नेण्याचं काम खरं तर त्यांनी केलं. आतील नातेसंबंध सांभाळायचं काम त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी केलं. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये घोडके परिवार असेल, गुंजाळ परिवार असेल, नेहरकर परिवार असेल, दरंदे परिवाराचे स्नेहसंबंध त्यांचे सातत्याने त्या ठिकाणी राहिले. माझ्यासारख्याला वडीलकीच्या नात्याने मार्गदर्शन करायचं काम त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी केलं. विघ्नहर परिवारामध्ये सातत्याने त्यांचं येणं जाणं असायचं, निवडणुकीच्या वेळेला असो किंवा बाकी वेळेला असो, त्यांचं मार्गदर्शन सातत्याने त्या ठिकाणी मला मिळालं. शेरकर परिवाराचे आणि त्यांचे स्नेहसंबंध खरं तर तीन पिढ्यांचे त्या ठिकाणी राहिले. नंतरच्या काळामध्ये सुद्धा ते जपून ठेवण्याचं काम आम्ही त्या निमित्तानं त्या ठिकाणी केलं. त्यांच्या जाण्यानं परिवाराला जे दुःख झाले ते दुःख सहन करण्याची परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी असे परमेश्वराला प्रार्थना करतो. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक अशोकदादा घोलप असतील, देवेंद्र केलारी, यशराजजी ताळे, माझ्यावर आलेले नारायणगावचे सरपंच बाबूभाऊ पाटे असतील, सगळेच मित्रपरिवार नितीनजी दांगट असतील, सगळ्यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. विघ्नहर परिवाराच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती.